नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या ट्विस्टमध्ये असे होणार की कबीरला गुंडांनी पकडून नेलेले असते आणि ऐनवेळेस गुंजाने पोलिसांना तेथे नेऊन कबीरचा जीव वाचवलेला असतो. मात्र कबीरची ती अवस्था बघून म्हणजे कबीरला ही गोळी लागल्यापासून थोडंसं तो वाचलेला असतो आणि त्याच्या त्या जखमेतून रक्त येत असते आणि त्याच्या डोक्यालासुद्धा खूप मार लागलेला असतो. तेव्हा त्याची ती अवस्था बघून गुंजा मात्र तेथून निघून जाते, कारण गुंजाला कबीर म्हटलेला असतो की गुंजा, तू तुझ्या आयुष्याचा विचार कर, तू कुठपर्यंत माझ्या कुटुंबाचा माझा विचार करत राहशील, तुला तुझेसुद्धा आयुष्य आहे. तेव्हा गुंजाने कबीरला सांगितलेले असते की मी आता माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहणार आणि एक खूप मोठं असं काहीतरी तुम्हाला करून दाखवणार, मला माझे नावसुद्धा हे खूप असे कमवायचे. म्हणून गुंजा ही कायमची डोंगरवाडीला जायचा तिने निर्णय घेतलेला असतो. तेव्हा मात्र गुंजा ही कबीरला सुखरूप आपल्या घरी आल्याचे तिला समजते आणि गुंजा ही बसस्टॉपवर आलेली असते. मात्र डोंगरवाडीला जायचे कसे म्हणून ती तेथील प्रत्येक माणसालाही बस कोणती डोंगरवाडीची आहे हे विचारू लागते. त्यानंतर इकडे मृण्मयी ही कबीरला घेऊन आतमध्ये येते. तर घरातील सर्वजण गुंजा नेमकं कुठे गेले असेल, कारण सर्वांना समजते की कबीरचा जीव गुंजामुळे वाचला असे पोलिसांनी सुद्धा सांगितलेले असते. तेव्हा मात्र सर्वजण गुंजाला शोधण्याचा प्रयत्न करतात. तर कबीरला शेवटचे गुंजाचे बोलणे आठवते की मी करत कधीही या घरामध्ये येणार नाही आणि मला शोधण्याचा प्रयत्न करू नकास. तेव्हा मात्र कबीर हा जायला निघतो. मृण्मयीला म्हणतो की मला गुंजाला शोधावेच लागेल. मृण्मयी म्हणत असते की कबीर, तुझी अवस्था कशी आहे, तू कुठे गुंजाला शोधतीन, घरातील सर्वजण गुंजाला शोधतात, तू प्लीज कुठेही जाऊ नको. तेव्हा कबीर म्हणत असतो की आज जर गुंजा पोलिसांना वेळेवर तेथे घेऊन आली नसती तर आज मी जिवंत नसतो, माझी मौत घरी आली असती, याचा विचार कर. तेव्हा सर्वजण लगेच बसस्टॉपवर येतात. तर मृण्मयी सोबतसुद्धा आलेले असतात. तेव्हा सर्वजण गुंजाला शोधण्याचा प्रयत्न करू लागतात. आपल्या मोबाईलमधील गुंजाचा फोटो इतरत्र सर्वांना दाखवतात आणि गुंजा नेमकं येथे कुठे आहे तर मृण्मयी लगेच सर्वेश्वरला कॉल करते आणि बाबा, मला असे वाटते की कबीरला ज्या गुंडांनी किडनॅप केले होते तर गुंजाला त्यांनी काही केले तर नसेल ना? सर्वेश्वर म्हणतो की नाही, तसे काही नाही, कारण त्या प्रत्येक गुंडाला पोलिसांनी अरेस्ट केलेले आहे, त्यामुळे मृण्मयी तू घाबरू नकोस, गुंजाला काही होणार नाही, आपण गुंजाला शोधूयात. तेव्हा सर्वेश्वर हा खूप म्हणजे ठिकाणी फोन लावत असतो. तेव्हा माया येते आणि माया म्हणते की सर्वेश्वर, तुला तर बाकीच्या कोणत्याही मोठ्या लोकांना फोन लावणे आवडत नाही, तर त्या मोलकरणीसाठी तू इतके कॉल का करतो? आणि तसंही त्या मोलकरणीला जरा घरातील कामामध्ये इंटरेस्ट नाही, बाहेरचेच काम करण्यामध्ये तिला जास्त इंटरेस्ट आहे, त्यामुळे काम करणे घरामध्ये जीवावर आले असेल, मग गेली असेल ती सोडून. सर्वेश्वर म्हणत असतो की माया तू शांत हो, कारण सरपोतदारांच्या प्रत्येक घरातील माणूस हा गुंजाला महत्त्व देतो, गुंजा असे काही करणार नाही. तेव्हा माया म्हणते की एका दृष्टीने तर बरेच झाले, कारण ती कबीर आणि मृण्मयीच्या नातेमध्ये नकोच आणि घर सोडून गेले ते एकदम योग्य केले तिने. सर्वेश्वर म्हणत असतो की तुला जर मदत करायची नसेल तर तू मदत करू नको, पण शांत हो. तर माया काही गप्प बसत नाही आणि मी तर देवाला इतकीच प्रार्थना करेल की ती या घर सोडून तर गेलीच, तिने योग्यच केले, परंतु ती माझ्या मृण्मयीच्या आयुष्यामध्ये परत यायला नको. आणि त्याच वेळेस ज्या बसमध्ये ही बसलेली असते तर ती बस निघणारच असते आणि सर्वजण तेथे येऊन पोहोचलेले असतात. तर कबीरला गुंजा ती डोंगरवाडीच्या बसमध्ये सापडते. तेव्हा कबीर हा गुंजाचे जे काही गाठोडे असतो तो घेतो आणि गुंजा प्लीज घरी चल, कारण घरातील सर्वजण तुझ्या काळजीमध्ये आहे. गुंजा म्हणत असते की साहेबा, मी तुम्हाला म्हणजे तुमच्याकडून वचन घेतले होते की मी हे घर सोडून गेल्यानंतर तुम्ही मला शोधण्यासाठी यायचे नाही. तर कबीर म्हणतो की गुंजा तू माझा जीव वाचवला. गुंजा म्हणते की कोणता जीव वाचवला, तुम्हीसुद्धा मागे माझा जीव वाचवला होता, म्हणून आज ते जे काही कर्ज आहे ते मी उतरवले, मी काही तुमची मदत वगैरे केलेली नाही आणि तुम्हाला माझ्या जबाबदारीतून मी मोकळे केले, तुम्ही परत मला शोधण्यासाठी का आलात, मी तुमच्याबरोबर येऊ शकत नाही आणि तुमच्याबरोबर जे माझं नातं होतं ते आता मी तोडण्याचा मी म्हणजे विचार केलेला आहे. गुंजा तर आतमधून सर्व काही तुटलेले असते, कारण तिलासुद्धा कबीर आणि कबीरच्या घरच्यांशिवाय राहवत नसते. तेव्हा गुंजा खूप काही बोलते आणि कबीरला तेथून जाण्यासाठी सांगते. तर नाईलाजाने कबीरला खूप वाईट वाटत असते, तो खूप विनवणी करतो. तेव्हा बसमधील जे काही प्रवासी असतात तर ते त्या बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना म्हणत असतात की कित्येक वेळ थांबणार, कारण आम्हाला बराच वेळ झाला आणि हे नेमकं बस निघण्यासाठी किती वेळ आहे. तेव्हा मात्र कबीर गुंजाचे ते गाठोडे सोडून देतो आणि गुंजासुद्धा आपले गाठोडे हे मुद्दाम खाली पाडते आणि ते गाठोडे उचलण्याचे नाटक करून ती कबीरच्या पायाचे दर्शन घेते. तेव्हा कबीर खाली उतरतो तर मृण्मयी तेथे येते आणि कबीरला विचारते की गुंजा म्हणजे शोधली की नाही, ती तुला सापडली की नाही. तेव्हा कबीर हा नाही बोलतो आणि कबीर हा इतका रडत असतो की विचार करतो की मीच गुंजाला मागे आपल्या म्हणजे घराच्या जबाबदारीतून मुक्त होण्यासाठी सांगितले होते, स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी, आणि गुंजाने हा कोणता वेगळा अर्थ केला आणि तिने तर आपल्याला आपल्या जबाबदारीतून मुक्त केले, मग ती गेल्याचे दुःख मला का होत असेल इतके, का माझे मन मानत नाही. तर गुंजानी बसमधून इतकी रडत जात असते तेव्हा मृण्मयी आणि कबीर हे तेथेच उभे असतात. कबीर मात्र गुंजाकडे बघत असतो आणि डोळे भरून त्याचेसुद्धा आलेले असतात. तर जेव्हा कबीर आणि मृण्मयी गाडीतून घरी येत असतात तर कबीरला तेच क्षण आठवत असतात की गुंजा सर्व काही बोलल्याचे. मृण्मयीच्या बोलण्याकडे त्याचे थोडेसुद्धा लक्ष नसते. कबीरचे पूर्ण लक्ष हे गुंजाच्या बोलण्याकडेच असते आणि तेव्हा समोरून एक गाडी येते, मात्र त्या गाडीकडे काही कबीरचे लक्ष जात नाही. तेव्हा मृण्मयीचे लक्ष जाते आणि ती लगेच गाडीचा म्हणजे कबीरला ती लगेच मोठ्याने ओरडते की कबीर. तेव्हा तो अपघात होण्यापासून टळतो. मृण्मयी म्हणत असते की कबीर, तुझे लक्ष कुठे आहे? आणि मृण्मयी स्वतः ही गाडी चालवण्यासाठी बसते. त्यानंतर ते घरी येतात तर घरी सर्वजणसुद्धा गुंजा आली की नाही म्हणून सर्वजण विचारपूस करू लागतात, कारण सर्वांना खूप टेन्शन आलेले असते. तेव्हा कबीर आणि गुंज मृण्मयी म्हणतात की गुंजाचा काही शोध लागलेला नाही. तेव्हा मधू म्हणत असते की एक काम कर कबीर, तू डोंगरवाडीला गुंजाच्या आईला फोन कर, कारण तिच्या आईला माहिती असेल की गुंजा तिकडे आली की नाही. कबीरसुद्धा मनात म्हणत असतो की गुंजा तर कुणाला काही सांगणारसुद्धा नाही आणि आईलासुद्धा. तर मृण्मयी म्हणते की आई, आपण गुंजाच्या आईला कसा फोन करून विचारणार आणि त्यांना जर हे समजले की गुंजा ही हरवलेली आहे तर त्यांनासुद्धा खूप टेन्शन येईल आणि तिची काळजी लागेल. आणि तिच्या आईने आपल्या जबाबदारीवर तिला आपल्या घरी पाठवले होते, मग आपण तिला शोधूयात, थोडा वेळ वाट बघूयात. पोलीससुद्धा हे गुंजाला शोधतात, गुंजा नक्की घरी येईल. सर्वजण म्हणत असतात की गुंजा खरंच कुठे गेली असेल, नेमकं तिला या शहरातलं तर काही माहिती नाही. तेव्हा कबीर मात्र मनात म्हणत असतो की गुंजा तर कायमचं हे घर सोडून गेली आणि माझेच मन मानायला तयार नाही, तर तुम्हाला मी कसे समजावू की गुंजा परत येणार नाही. इतक्या दिवस मलाच असे वाटत होते की मी देवाला सुद्धा प्रार्थना करत होतो की गुंजा माझ्या नशिबातून निघून जावे आणि आज स्वतः ती निघून गेली तर मला का बेचैन होते. त्यानंतर इकडे गुंजा ही बसमध्ये डोंगरवाडीला जात असते आणि ती आपल्या त्या गाठोड्यामधून जे काही तिच्या आईने डोंगरवाडीचं ते सौभाग्याचं कुंकू दिलेलं असतं तर ते कुंकू काढते आणि साहेबा, मी तुमच्यापासून तर दूर चालले, परंतु मी प्रत्येक वेळी तुमची आठवण काढत राहील आणि तुमच्या नावाचे हे माझे कुंकू आहे ते भांगामध्ये भरत राहील. तेव्हा ते कुंकू गुंजा आपल्या भांगामध्ये भरते, तेव्हा गुंजाचे डोळे मात्र भरून येतात आणि कबीरची तिला आठवण येते आणि गाठोड्यातील ती मणिमंगळसूत्र काढते आणि ह्या मणिमंगळसूत्राच्या नावाला कधीही म्हणजे साहेबांनी नाव दिलेले नाही, परंतु मी त्यांच्या नावाचे मणिमंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये घालते. तेव्हा मात्र जे कंडक्टर साहेब असतात तर ते गुंजाजवळ येतात आणि तुम्हाला नेमकं कुठे जायचे असे विचारून ते पैसे मागतात. तर गुंजा म्हणते की माझ्याकडे पैसे नाही. तेव्हा तो कंडक्टर म्हणत असतो की मग गळ्यातील मंगळसूत्र काढून दे. तेव्हा गुंजा मात्र खूप भडकते आणि मी तुम्हाला सांगते की डोंगरवाडीला गेल्यानंतर मी तुम्हाला पैसे देईल. तर तो कंडक्टर म्हणत असतो की नाही, तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र सुद्धा स्वस्तच आहे, तेवढे जर दिले तर तुझे हे म्हणजे भाड्याचे पैसे नक्की हे होतील. तेव्हा गुंजाही खूप भडकलेली असते आणि त्याच वेळेस टायर हा पंक्चर झाल्यामुळे बस ही अचानक तेथे थांबली जाती. तर सर्वांना धक्का बसतो आणि गुंजा विचार करत असते की अजून तर आपण शहरामध्येच आहे आणि घरातील सर्वजण जर मला शोधण्यासाठी आले तर काय करायचे. आणि त्याच वेळेस गुंजाला शोधण्यासाठी पोलीस तेथे आलेले असतात आणि गुंजाचे पोस्टर तेथे लावतात की ही मुलगी गायब झालेली आहे, कुणाला जर म्हणजे ती दिसली असेल तर ह्या नंबरवर कॉल करा. तेव्हा मात्र गुंजा हे सर्व बघते आणि परत ती बसमध्ये जाते आणि बस ड्रायव्हरला म्हणत असते की मला ही बसचं कसे टायर पंक्चर आहे ते काढायचे आणि इंजिनसुद्धा खोलता येते की नेमकं प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही सर्वजण खाली उतरा, मी तुम्हाला बस ही चालू करून देते. तेव्हा तो ड्रायव्हर हा गुंजाला खूप ओरडत असतो आणि त्याच वेळेस पोलीस हे त्या बसमध्ये येऊन पोहोचतात आणि गुंजाने पूर्ण आपला चेहरा ओढणीने झाकलेला असतो. तेव्हा आता गुंजाला पोलीस शोधणार का ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.